नमस्कार, मी वैशाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत मस्त झटपट असा हॉटेल स्टाईल भेंडी मसाला कसा बनवायचा. एकदम सोप्या पद्धतीने ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर मग आजच्या मस्त स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीला सुरुवात करूया. भेंडी मसाला बनवण्यासाठी इथं मी 250 ग्रॅम मस्त कोवळी आणि फ्रेश अशी भेंडी घेतलेली आहे. भेंडी निवडताना ती छोटी छोटी आणि फ्रेश अशी घ्यायची, म्हणजे चव छान येते. तर ही भेंडी मी स्वच्छ धुवून निथळत ठेवली होती. आता भेंडी व्यवस्थित कोरडी झाली आहे. याला अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. एका भेंडीचे 2 तुकडे करायचे आणि याला मध्ये कट द्यायचा, म्हणजे काही कीड वगैरे असेल ते आपल्याला दिसते. त्याचबरोबर यामध्ये मसालाही व्यवस्थित मुरला जातो. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला सगळी भेंडी व्यवस्थित चिरून घ्यायची आहे. सगळी भेंडी व्यवस्थित चिरून झालेली आहे. आता इथं आपल्याला 2 मध्यम आकाराचे कांदे कापून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीनं मी एका कांद्याचे 4 भाग करून घेत आहे. आणि आता हे सगळ्या कांद्याचे क्यूब्स आपल्याला वेगळे वेगळे करून घ्यायचे आहेत, म्हणजेच त्याच्या पाकळ्या सगळ्या वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीनं कांदा भेंडीमध्ये घातल्यामुळे दिसायलाही छान दिसते आणि भाजीला चवही छान येते. तर इथं कांद्याच्या पाकळ्या बनवून तयार आहेत. गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. त्यामध्ये तेलाच्या किटलीत जी पळी असते त्या पळीनं मी 2 पळ्या तेल घातले. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला कांद्याच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि ह्या पाकळ्या आपल्याला छान अशा तेलावरती फ्राय करून घ्यायच्या आहेत. अगदी थोड्याशा गुलाबी रंगावर आपल्याला या फ्राय करायच्या आहेत. कांद्याच्या पाकळ्या हलक्याशा गुलाबी रंगावर फ्राय झालेल्या आहेत, काढून घेऊया. आता आपल्याला याच तेलामध्ये भेंडी देखील फ्राय करून घ्यायची आहे. सगळी भेंडी कढईमध्ये घालून घेऊया. थोडंसं परतून घ्यायचं. अशा पद्धतीने भेंडी परतल्यामुळे याला रंग अगदी छान हिरवागार असा येतो आणि तो तसाच राहतो. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाव चमचा हळद आणि थोडंसं मीठ. हळद मीठ घालून ही भेंडी आपल्याला चांगली 2-3 मिनटं परतून घ्यायची आहे. तर इथं 2-3 मिनटं भेंडी चांगली फ्राय झालेली आहे, काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपल्याला तेलाच्या किटली जी पळी असते त्या पळीनं 2 पळ्या तेल घालून घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण तुमच्या हिशोबाने थोडंफार कमी जास्त करू शकता. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाव चमचा जिरं. जिरं छान फुललं की यामध्ये घालूया 5 ते 6 कढीपत्त्याची पानं. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा. एक मोठा कांदा छान बारीक असा कट करून घेतलेला आहे. कांदा चांगला हलक्याशा सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. तर इथं कांदा थोडासा परतल्यानंतर यामध्ये मी घालत आहे 1 चमचाभर आलं लसूण पेस्ट. इथं मी आलं लसूण क्रश करून किंवा ठेचून वापरलेलं आहे. तुम्ही 1 चमचाभर पेस्ट वापरली तरीसुद्धा चालेल. पुन्हा एखाद मिनिटभर चांगलं परतून घेऊया.
आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे एक बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो घातल्यानंतर पुन्हा 2-3 मिनटं चांगलं परतून घ्यायचं. टोमॅटो अगदी मऊ होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित शिजला गेला पाहिजे. टोमॅटो घातल्यानंतर हवं तर यामध्ये थोडंसं मीठ घाला, म्हणजे टोमॅटो पटकन मऊ होतो. तर अशा पद्धतीने इथं टोमॅटो, कांदा, आलं, लसूण व्यवस्थित परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला सगळे मसाले घालून घ्यायचे आहेत. मसाल्यामध्ये आपण घेतलेला आहे 1 चमचाभर लाल तिखट, अर्धा चमचा घरगुती मसाला, 1 चमचाभर किचन किंग मसाला. हे सगळे मसाले आपल्याला तेलात चांगले परतून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर यामध्ये घातलेले आहे 1 चमचाभर धना पावडर. आता हे सगळे पावडर मसाले आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. तर इथं सगळे मसाले चांगले परतून झालेले आहेत, बघू शकता मस्त तेलही सुटलंय, छान सुगंध येतोय. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे बरोबर 2 ते 2.5 चमचे फ्रेश असं दही. लक्षात ठेवा, दही घालताना ते आंबट नसावं, अगदी फ्रेश असं असावं. दही घालताना गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे, म्हणजे दही फाटलं जात नाही. तर अशा पद्धतीने 1-2 मिनिटं आपल्याला पुन्हा हे छान परतून घ्यायचं आहे. दही घातल्यानंतर इथं बघू शकता मस्त असं मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता लगेचच आपल्याला यामध्ये फ्राय केलेली भेंडी घालून घ्यायची आहे. भेंडीसोबतच आपल्याला यामध्ये फ्राय केलेले कांद्याचे क्यूब देखील घालायचे आहेत. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. 2-3 मिनिटं मसाल्यामध्ये ही भेंडी चांगली परतून घ्यायची. संपूर्ण भेंडीला मसाला व्यवस्थित लागला गेला पाहिजे. तर इथं 2-3 मिनिटं भेंडी चांगली मसाल्यासोबत परतली गेली आहे. आता यामध्ये घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये घालायचं आहे 2 वाट्या गरम पाणी. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चवीप्रमाणे मीठ घालूया. भेंडी फ्राय करताना आपण थोडंसं मीठ घातलं होतं हे लक्षात असावं. आता मध्यम आचेवर ही भेंडी आपल्याला 7 ते 8 मिनिटं झाकण ठेवून शिजू द्यायची आहे. 7 ते 8 मिनिटानंतर झाकण काढून बघूया. तर इथं मस्त असा सुगंध येतोय. आपली भेंडी छान शिजली गेली आहे, रंगही बघू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, गॅस बंद करूया. तर इथं मस्त असा आपला हॉटेल स्टाईल भेंडी मसाला बनवून तयार आहे. एकदा या पद्धतीनं तुम्ही ही भेंडीची भाजी नक्की बनवून बघा. माझी खात्री आहे की तुम्ही नेहमी अशीच masala bhendi बनवाल.
मुलांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच आवडेल. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली आहे तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनल वैशाली बागल किचनला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.